जेव्हा लढाई जिंकणं अशक्य वाटायला लागतं त्यावेळेस विरोधकांकडून बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जातं. आमच्या शरददादांच्या पाठीमागे ना कोणत्या पक्षाचं पाठबळ, ना डोक्यावरती कोणत्या मोठ्या नेत्याचा आशीर्वाद. आमच्या शरददादांच्या पाठीमागे ना कोणी तालुका अध्यक्ष, ना जिल्हाध्यक्ष, ना प्रदेशाध्यक्ष, ना कोणी मोठा मंत्री. परंतु शरददादांच्या पाठीमागे सर्वात मोठी ताकद होती ती या जुन्नर तालुक्यातील मायबाप जनता. आणि याच मायबाप जनतेच्या पाठिंब्यावरती आदरणीय शरददादांनी या जुन्नर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक अपक्ष लढविण्याचा निर्णय घेतला. निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळामध्ये शरददादांना तालुक्यातील जनतेचं मिळणारं पाठबळ विरोधकांनी पाहिलं आणि पायाखालची जमीन सरकली. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांसह गनिमांच्या विरोधामध्ये लढावं आणि गड ताब्यात घ्यावा, अगदी याच याच ताकदीने आमचे शरददादा हा जुन्नर तालुका अनवाणी पायानं पिंजून काढत होते. या तालुक्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करत होते. हे सारं करत असताना पायाला जखमा झाल्या, अनेक फोड आले, फोडांतून पाणी वाहू लागले, पण लोक कल्याणाचा ध्यास घेतलेल्या या शिवजन्मभूमीच्या या सेवेकऱ्यानं डोळ्यात एकही अश्रूचा थेंब येऊ दिला नाही. आमच्या शरददादांची खरी ताकद बनल्या त्या आमच्या सीमा वहिनी. आदरणीय शरददादांच्या खांद्यावरती सीमा वहिनींनी हात ठेवला आणि सांगितलं, आमची चिंता तुम्ही करू नका, विधानसभेची ही लढाई तुम्ही प्रामाणिकपणे आणि सच्चाईनं लढा, विजय हा आपला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नेमकी हेच विरोधकांच्या मनामध्ये खटकलं. शरददादांचे हे वादळ थांबवायचं कसं यासाठी डावपेच सुरू झाले आणि पहिला डाव टाकला ते शरददादांना बदनाम करण्याचा. नको नको त्या व्हिडिओ क्लिप विरोधकांनी व्हायरल केल्या. शरददादांचा मतदान खाण्यासाठी शरद सोनवणे नावाचे 2 डमी उमेदवार दिले. जुन्नर तालुक्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये कधीच एवढ्या खालच्या पातळीवरचे आरोप केले गेले नाही, इतक्या खालच्या पातळीवरचे आरोप आणि प्रत्यारोप विरोधकांनी केले. पण या सगळ्या गोष्टींना हाणून पाडत शरददादा मायबाप जनतेमध्ये गेले. जनतेकडे सच्चाईचा, प्रामाणिकतेचा कौल मागितला आणि याचीच प्रचिती म्हणून दिनांक 23 नोव्हेंबरला आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडली. येथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. प्रत्येकाने अगदी कान देऊन ऐका. ज्याचं नातं या मातीशी, ज्याची बांधिलकी या जनतेशी आणि जनतेची सेवा हाच ज्याचा धर्म, त्या शरददादा भीमाजी सोनवणे यांना तालुक्यातले विरोधकच काय तर महाराष्ट्रातला कोणीही मातब्बर आला तर या जुन्नर तालुक्यामध्ये पराजित करू शकत नाही, हे या जुन्नरच्या मायबाप जनतेनं दाखवून दिलंय. शेवटी सत्याचा विजय होतो हे केवळ मी आजपर्यंत ऐकून होतो, पण शरददादांच्या विजयानं ते सत्यात उतरलंय.